खंडाळा तालुक्यातील पंचक्रोशी विद्यालय जवळे सन 2001 ते 2002 माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. रविवार दिनांक 18 मे रोजी खंडाळा विभाग शिक्षण समितीद्वारा संचालित पंचक्रोशी विद्यालय जवळे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, सन 2001 ते 2002च्या विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षक यांचा स्नेह मेळावा शिरवळ येथील शिवसागर हॉटेल इथं मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला दुपारी 12 वाजता कार्यक्रमास सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन करून करण्यात आली. त्यानंतर आलेल्या सर्व उपस्थित गुरुजनांचे स्वागत व सत्कार समारंभ पार पडला. त्यानंतर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी थोडक्यात आपापला परिचय करून दिला. त्यानंतर आलेल्या सर्व शिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केली. त्यानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी शिक्षक यांनी एकत्र स्नेहभोजन केले. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये संगीत खुर्ची, डान्स, फोटो सेशन कार्यक्रम पार पडला. सदरच्या कार्यक्रमासाठी खंडाळा विभाग शिक्षण समितीचे संचालक, शाळेचे प्राचार्य श्री सावंत सर, इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक शिरावळे, मस्के, ओव्हाळ, काकडे, त्याचबरोबर जगताप आदी गुरुजन उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून खास दिल्लीहून क्लास 1 अधिकारी सारिका शेलार या विद्यार्थिनीनं आपली उपस्थिती दाखवली होती. त्याबद्दल सर्व मित्रमैत्रिणींनी तिचे आभार मानले. याबरोबर शीतल बांदल, साधना जाधव, अपर्णा जाधव, पूनम सटाले, रुपाली सटाले, ज्योती पाटील, निवेदिता वीर, सुप्रिया खोमने, गौरी सटाले, सविता पाटील या विद्यार्थ्यांनी व समीर भोसले, प्रवीण भोसले, प्रदीप भोसले, तुषार भोसले, सचिन पाटील, विशाल पाटील, अमोल पाटील, राकेश पाटील, आकाश पवार, निलेश पवार, संतोष ढमाळ, सचिन शिवथरे व महाराष्ट्राची भूमीचे पत्रकार सुयोग सोनावणे यांनी उपस्थिती दाखवली होती. संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्रदीप भोसले यांनी केले व आभार प्रदर्शन सुयोग सोनावणे यांनी केले. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समीर भोसले, प्रदीप भोसले, विशाल पाटील, सचिन शिवथरे, सुयोग सोनवणे यांनी मोलाचे सहकार्य केले. अशा तऱ्हेनं सर्वच मित्रमैत्रिणींच्या सहकार्यानं सन 2001 ते 2च्या बॅचचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.